निधी म्हणजे हे काहीच माहीत नव्हतं.
बर.
अमोल भाऊ आले ना, एक वर्षात अ, चांगला निधी आणला त्यांनी.
त्याच्या कार्यकाळात आहे ना इथले कोणत्याही प्रकारचं काम नाही झालेलं साहेब. म्हणजे काही काही लोक तर असे आहे का त्यांच्याच पदाधिकाऱ्यांच्या प्लॉटवर आरक्षण आहे.
आणि आता महायुती सरकारने विकास करताना सगळ्यात मोठी स समस्या स रस्त्यांची आहे संगमनेर शहरामध्ये.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे लोकांना दिसू राहिला रिझल्ट दिसू राहिला ना, त्याच्यामुळे लोक खुश आहे विखे पाटलांवर.
संगमनेर शहराच्या वेगवेगळ्या भागात आपण पोहोचलोय, नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतोय. अजून देखील काही अ, लोकांशी आपण बोलणार आहोत. अ, हा दादा आपल्याला भेटलाय. अ, काय नाव आहे तुझं?
निखिल राजू शेराल, पद्मानगर.
कुठलं आहे कुठलं आहे? पद्मानगर. पद्मानगरात काय विकास झालाय का नाही?
तर अमोल भाऊ आल्यापासून ना पद्मानगरमध्ये चांगला निधी आणला, रस्त्याचे कामं वगैरे यांचा निधी आणलेला आहे अमोल भाऊंनी.
हम्म. बर. कामं होतात का?
हे वर्ष एवढ्या चाळीस वर्षात काही कामच दिसले नाही.
हम्म.
निधी म्हणजे हे काहीच माहीत नव्हतं.
बर.
अमोल भाऊ आले ना, एक वर्षात चांगला निधी आणला त्यांनी.
हम्म, हम्म.
दोन तीन ठिकाणचा आणला, पद्मानगर म्हणा, आपलं स्टेट बँक कॉलनी म्हणा, या ठिकाणचा निधी आणलाय.
हम्म. हम्म. कामं चालू आहेत म्हणजे.
हां, का
महिलांना सुरक्षा मिळते हो इथं?
अमोल भाऊ आल्यापासून सुरक्षा मिळते. एवढ्या चाळीस वर्षात कधी महिला सुरक्षित राहत नव्हत्या.
बर. आता आहेत.
हां, आता सुरक्षित आहे अमोल भाऊ.
आता आहेत सुरक्षा. रस्त्यांची कामं कशी आहेत?
रस्त्यांचे कामं आता एक वर्षात अ, चांगले कामं आहे.
हम्म.
अमोल भाऊ निवडून आल्यापासून चांगले कामं होऊ राहिले.
आणखीन काही नागरिक आहेत आपल्याला. कुठले तुम्ही?
आम्ही इथलेच आहे संगमनेर
संगमनेर. काय कशी कशी परिस्थिती शहराची?
शहराची. एक वर्षाच्या आधीची जी परिस्थिती आहे ना ती फार गंभीर आहे आणि त्याच्या कार्यकाळात आहे ना इथले कोणत्याही प्रकारचं काम नाही झालेलं साहेब. इथं सर्वसामान्य जनता आहे ना पूर्णपणे त्रस्त आहे.
हम्म.
या जनतेला आहे ना काय करावं आणि काय नाही हाच लय मोठा मुद्दा आहे.
हम्म.
ब कुठं जावा पैशाशिवाय पान हालत नाही. सरकारी दवाखाने राहिले नाही. त्याच्यानंतर मूलभूत ज्या गरजांमध्ये शिक्षण आहे, शिक्षण राहिलेलं नाही आहे. त्याच्यावर अ, नगरपालिकेचे जे आरक्षण आहे, इतकं भयानक परिस्थिती आहे आरक्षणाची. म्हणजे संगमनेर शहरात जेवढ्या बाजूला जावा तेवढ्या बाजूच्या प्लॉटवर शेती जमिनीवर आरक्षण टाकेले. हे आरक्षणाच्या मुद्द्यावर जनतेची इतकी खतरनाक लूट आहे, ते शास्तीच्या नावाखाली हर घरावरती शास्ती पडेल.
काय राजकीय वरच हसतंय का याच्या मागं?
हा
राजकीय वरच हसतंय का कुणाचं?
रा- आता हे धडधडीतच दिसतं नाही. याच्या चाळीस वर्षापासून एकच व्यक्तीची सत्ता आहे. मग यांनी काँग अशी म्हणजे काही काही लोक तर असे आहे का त्यांच्याच पदाधिकाऱ्यांच्या प्लॉटवर आरक्षण आहे तरी ते काय बोलत नाही.
बर.
म्हणजे एक प्रश्नचिन्हच आहे ते.
शहराचा विकास झालाय का हो?
अ, कसला विकास? शहरातला सगळा विकास बाहेर गेला.
अहो पण ही रस्ते वगैरे तर व्यवस्थित दिस
अहो कसले रस्ते व्यवस्थित? रस्त्याचा कुठं मुद्दा घेता तुम्ही? बा असे आतमध्ये घुसा. हे प- नवीन नगर रोड झाला, चार वेळा खोंदी त्या चार वेळा काढे त्या चार वेळा खोंदी त्या चार वेळा काढे त्या गटारी क्लिअर नाही. अहो तिकडं कुरण रोड झालं, सुकेवाडी रोड झालं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो कोल्हेवाडी रोड झाले. कसले रस्ते?
अहो, काहीच नाही. जसे आ- थोडं कुठंतरी आम्हाला आता अमोल भाऊ अकरा महिन्यापासून आले आणि त्यांची जी धडपड पाहतोय ना आम्ही, ती धडपड इतकी भयानक आहे का तो माणूस एक मिनटं बी ना असं थांबत नाही.
हां. कुठल्या पक्षाचे आहे? पक्षाचे आहे काय तुम्ही?
नाही नाही, आमचं काय पक्षाचा नाही आहे, पण आम्ही एक पहिल्यापासूनच स्टार्टिंगपासून आ, एक हिंदुत्वाचे आमदार होते अमोल भाऊ खताळ आणि या चाळीस वर्ष.
अच्छा, हिंदुत्ववादी आमदार आहेत म्हणून तुम्ही त्यांच्याशी जोडले गेलाय का?
नाही नाही नाही, हिंदुत्ववादी आमदारांचा बी मुद्दा नाही, पण इथं जनतेचेच प्रश्न आहे. माझ्या स्वतःच्या घरावर आरक्षण आहे साहेब, आणि याची शास्ती मी स्वतः भरितो आणि कैक वेळा मुद्दे मांडलेले आहे.
बर. हां हां
आणि मी माझ्या स्वतःलाच फेस करून राहिलो.
हां.
मी माझ्या स्वतःलाच फेस करतोय का मी स्वतः आरक्षणाची शास्ती भरतोय.
हं.
माझ्या प्लॉटवर अक्ष एकशे त्रेपन्न सर्वे नंबरवरच आरक्षण आहे. तिथली जनता इतकी त्रस्त आहे, हर टायमाला तोच मुद्दा तेच प्रश्न. अहो यांनी मग करते काय? याच्या आधी काय केलं नाही? पहिल्यांदा स्टार्टिंगला जेव्हा आमदार अमोल भाऊ आले त्यांनी पहिला मुद्दा घेतला आरक्षण, शास्ती, त्याच्यानंतर अं, पाणी प्रश्न, हे खेडोपाडीचे पाणी.
म्हणजे तुमच्या तुमच्या समस्या सोडण्या सोडवण्यात अमोल खताळ अं, काम करतात.
पूर्णपणे काम चालू आहे. जे जे स्टार्टिंगला आले मला वाटतं ते हम्म, हे अं, हम्म, अं, पहिल्या स्टार्टिंगला त्यांनी ते गटारीचे मुद्दे घेतले, बऱ्याचशा ठिकाणी असा मूलभूत निधी उपलब्ध करून घेतला आणि तो व्यक्ती असा एक सर्वसामान्य जनतेसाठी सदैव तात्पर राहतं, कधी जा कधी आपण बोलू शकतो.
लोक म्हणतात की थोरात आणि तांबे यांनी जनतेपासून थोडं अंतर ठेवलं. तुम्ही सहमत आहे का याच्याशी? म्हणजे लोकांच्यात मिक्स नाहीच झाले, त्याच्यामुळे त्याचा फटका त्यांना बसला असं लोक.
अहो लोकांमध्ये मिक्स म्हणजे लोकांमध्ये मिक्स व्हायला लोकांची भावनाच उडालेली आहे, तिथं विषयच नाही राहिला त्याच्यात काय मिक्स व्हायचं. अहो यांनी कधी विश्वासच नाही, विश्वासात घेतलीच नाही जनता.
विश्वास नाही थोरातांवर?
जनतेचा काय प्रश्न आहे ते विचारले नाही, काय यांच्या विश्वासाचं.
मग अ, एवढे वर्ष थोरात निवडून कसं काय आले?
अहो सगळं आता सगळं मुठीत आहे आपलं, सगळं संस्था त्यांच्याकडं, कारखाने त्यांचे, सगळं त्यांचे. एम आय डी सी त्यांनी कधी येऊन नाही दिली, कारण एम आय डी सी जर आणता तर जनतेला कुठंतरी दोन हात.
बाळासाहेब थोरातांनी एम आय डी सी येऊन दिली नाही हा आरोप करताय तुम्ही?
नाही नाही नाही, एम आय डी सी येऊन दिली नाही म्हणजे मग एवढं चाळीस वर्ष ते जर सत्तेत होते तर मग त्यांचं काम होतं ना एम आय डी सी इथं आणायची, जनतेला ते काहीतरी मूलभूत त्यांच्या गरजा करायच्या. अहो इथून लोक पुण्याला जातात, काही सिन्नर एम आय डी सीत कामाला जातात, मग इथं का नाही होत?
राज्य सरकारच्या योजनांचा फायदा मिळतो तुम्हाला?
हां, मला राज्य सरकारच्या योजनेचा फायदा म्हणजे मा फक्त ला- ला-
म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या लोकांना, महिलांना, घरातल्या फायदा मिळतो?
हा हे लाडक्या बहिणीचा एकनाथ भाऊ शिंदे हे महिलांसाठी दीड हजार रुपये सर्व देतात आणि ते येतात. माझ्या स्वतःच्या मिसेस आता सर्वसामान्य जनतेच्या ग- एक एक घरात येतात. असा कोणताच व्यक्ती नाही का ज्या म्हणजे जात पात धर्म हे सगळं बाजूला राहून सगळ्या महिलांच्या खात्यांवर दीड हजार रुपये जमा होतात.
विधानसभेच्या निवडणुकीला बाळासाहेबांना जनसंपर्काचा तोटा झाला असं म्हणा, म्हणजे जनसंपर्क त्यांचा नव्हता त्याच्यामुळं अं,
जनसंपर्क असता या नसता एक ध्यानात घ्या, जनसंपर्क यांनी ठेवलाच नाही ना.
हा.
यांनी जनतेचं काय काम केलं, यांनी फेस करावं जनतेशी. यांनी त्याच्या पायी स्वतःचं चिन्ह बाजूला ठेवलं ना, आता दुसऱ्या चिन्हाची अपेक्षा करून राहिली आणि जनतेला काय फेस करणार आहे? काहीच फेस नाही यांचा जनतेत.
अमोल खताळांचा कसा आहे जनसंपर्क?
जन अमोल भाऊ जसे आले, मी तुम्हाला स्टार्टपासून सांगतो, तेव्हापासून त्यांचा पहिला मुद्दा आरक्षण, शास्ती. हे तुम्ही विधी विधिमंडळात सुद्धा त्यांनी हे प्रश्न उमेद टाकलेले या आरक्षण आणि शास्तीची. पहिली पहिल्यांदा कोणीतरी आहे ना तिथं विधिमंडळात तो आवाज उठवला संगमनेरचा, खरा आवाज तिथून निघालेला आहे आणि ते जनता त्याच्यामुळं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी.
विखे पाटलांबद्दल काय मत आहे?
विखे पाटील म्हणजे आमचे, आता मी याच्यातून खूप जुना सांगतो का खरंच काही आमच्या पुण्य आहे संगमनेरवाल्यांची, कारण आमच्या इथं हॉस्पिटलच नाही साहेब, सरकारी हॉस्पिटलची फॅसिलिटी नाही.
हां.
एक यांचा हॉस्पिटल घोटीला तिथं वर जावंच तर काय होणार आहे साहेब? आम्हाला लोणी परवडती. आमच्या इथले बरेचसे लोक गोरगरीब जनता ही लोणीला जातात, त्यांची आमच्या पुण्य आहेच आहे.
बर. बघ, आता येत्या काळात नगरपालिकेवर कुणाची सत्ता आणण्या आ- आणायची संगमनेर संगमनेरकरांना?
ती शंभर टक्के आम्ही अमोल भाऊंच्या पाठीशी खंबीर रूपे आम्ही शिवसेनेचा भगवा हा नगरपालिकेवर लावणार.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही सगळे लोक आरोप करताना थोरातांसह त्यांच्या आजूबाजूच्या लोकांवर पण आरोप करता, पण खताळांच्या आजूबाजूचे लोक तेवढे कॅपेबल आहेत का?
शंभर टक्के कॅपेबल आहे, कारण सर्वसामान्य माणूस हे डायरेक्ट अमोल भाऊ आहे ना त्यांना फेस करतात, स्वतः अमोल भाऊ समक्ष जाऊन भेटतात, जनता बी त्यांना जाऊन भेटते आणि त्यांच्या जनतेच्या हर एक प्रश्नाचं उत्तर ते चांगल्या पद्धतीने कामातून देतात.
राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेली दोन कामं सांगा बरं चांगली.
दोन कामं म्हणजे एक पहिलंच काम आहे हे जे पाणी प्रश्न व निळवंडे धरणाच्या पाणी प्रश्नाचा मुद्दा आहे, आणि दुसरं जे सर्वसामान्य लागणारं जनतेला हॉस्पिटलची जी सुविधा आहे ती लोणीत एक नंबर पद्धतीने चांगल्या यांनी चालू आहे. आणि आमची पण इथं अपेक्षा आहे का अमोल भाऊच्या रूपात इथं आम्हाला स जनतेला
काय अमोल भाऊ अमोल बोलावले, बाळासाहेब थोरातांनी काय केलं का नाही?
बाळासाहेब थोरातांनी केलं ना, त्यांचे कार्यकर्ते असे बोके बनवले आणि लोकांच्या उरावर बसवले, बाकी काही केलं नाही.
काय
<laughs>
आणखीन काही नागरिक आपल्या सोबत आहेत, अ, असं या जरा, अ, कुठल्या भागातले आहे तुम्ही?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. काय विकास झालाय शिवाजीनगर?
तिथे माजी मंत्री राहिले आमच्या गल्लीत बाळासाहेब थोरात, ते पडले ना त्या प्रभाग प्रभागात माझ्या शेजारी राहिले.
हा, तुमच्या भागातले ते का पडले बरं?
पडले म्हणजे त्यांनी विकासच केला नाही, फक्त पोस्टरवर आणि ते महाराष्ट्रात त्यांनी अशी छबी तयार केली स्वतःची बुवा.
पण अ, संगमनेरचं
पण संगमनेरच्या समस्या आता त्यांनी जर सोडवल्या असत्या त्यांना अशी वेळ आली नसती ना. हं?
पण संगमनेर शहराचं नाव एवढं महाराष्ट्रभर गाजतंय.
अहो, मग तोच विषय सांगतो ना मी तुम्हाला. महाराष्ट्रभर गाजते म्हणजे यांनी फक्त प्रतिमा तयार केली, पण आज संगमनेरची परिस्थिती अशी आहे का त्यांच्याच गल्लीत आहे ना तिथं गटारीवर धापे नाही, गटारी उघडे, त्यांच्या श स- घरासमोरच कचरा, असं पावसाळ्यात आहे ना इतकं गुडघे इतकं पाणी त्यांच्या घरापुढं साच हो समोर त्यांच्या.
हम्म. त्यांच्या घराजवळ मग ती ती सुविधा का नाही?
मग तोच ना त्यांनी स्वतःच्या ता तालुक्यासाठी काही केलंच नाही. त्यांना इथलं ते एक चष्मा घातला होता त्यांनी विकासाचा, फक्त त्यांना दिसायचा तो विकास, तो जनतेला जाणवलाच नाही.
बर, म्हणजे जसं जशी जशी प- संगमनेरची हवा महाराष्ट्रभर केली तसं प्रत्यक्षात नाही असं तुम्हाला म्हणायचं?
अहो काहीच नाही, शून्य टक्के विकास झालेला आहे संगमनेरचा.
हम्म.
यांनी विकास केला फक्त यांचे घरं भरायचं, यांचे जावई, यांच्या मुली मुलं.
नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, कुठल्या सुविधा झाल्या पाहिजेत?
अहो, नागरिक म्हणून सुविधा नागरिकांना काय अपेक्षित असतं? मूलभूत सुविधा नागरिकांना समजा रस्ते पाहिजे, पाणी पाहिजे, त्याच्यानंतर स्वच्छतागृह पाहिजे, त्याच्यानंतर अतिक्रमणविरहित थोडे रस्ते पाहिजे बुवा, लोकांना मोकळं श्वास घेता आला पाहिजे. यांनी कधी कंट्रोलच ठेवलं नाही ना. यांनी फक्त यांचा एकमेव उद्देश ठेकेदार पोचणे होता. रस्ते करायचे, रस्ते परत हे तोडायचे, रस्ते म्हणजे सगळा बोगस कार्यक्रम होता. आत्ता मध्ये यांनी एक यांचाच ठेकेदार आहे मोठा कातोरे म्हणून, ते गटारीत तुम्हाला माहीत असेल दोन पोरं एक उमदे तरुण यांच्या चुकीमुळं मृत्यू पावले. ते यांच्या चुकीमुळं दोन या घरातले गरीब एक अत्यंत गरिबाचे पोरं मृत्यू पावले. म्हणजे कशावर लक्ष नाही, फक्त पैसा खाण्या एकमेव कार्यक्रम यांचा चालू होता. आणि प्रतिमा तयार केली स्वतःची का विकास पुरुष, त्यांना लोकांनी उत्तर दिलं ना विधानसभेला.
लोक म्हणतात की तांबे असतील किंवा अ, थोरात असतील, ह्यांनी लोकांपासून अंतर ठेवलं, त्याचा फटका त्यांना विधानसभेला बसला.
लोकांपासून अंतर ठेवलं नाही यांनी, लोक यांच्या जवळ जायला घाबरायचे, संस्थानिक झाले होते ना.
हा,
यांच्याकडे फक्त उजरेगिरी करणारे, मुजरे करणारे ठेकेदार, सर्वसामान्य माणूस यांच्या जवळ जातच नव्हता ना.
पण मग चाळीस वर्ष थोरातांनी काहीच विकास केला नाही.
तेच सांगतो ना, त्यांनी विकास केला असता तर आज त्यांना लोकांनी घरी नसताना बसवलं. मूलभूत प्रश्न काही सोडवलेच नाही ना त्यांनी.
ते अमोल खताळ म्हणून नवीन आमदार झालेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे?
नाही नाही, अमोल भाऊ आमदार झाल्यापासूनच तर मग त्यांना आता विकासाचे स्वप्न पडायला लागले ना. तुम्ही पाहत नाही तो सत्यजित तांबे ते आता जाहीरनामा आहे, चाळीस वर्ष यांना दिसले नाही का?
हा.
अमोल भाऊ आमदार झाले, अमोल भाऊंच्या कामाचा धडाका चालू झाला. आज अमोल भाऊंनी आत्ता संगमनेर शहराला जवळजवळ पाच कोटीचा निधी दिला नगर विकास खात्याकडून शिंदे साहेबांमार्फत. आता सगळ्या रस्त्यांच्या जवळजवळ म्हणजे कामं आता त्यांनी उद उद्घाटन केले आचारसंहितेनंतर एक दोन महिने सगळे संगमनेर शहरातले रस्ते जे महत्त्वाचे काहीच केले नव्हते ते सगळे रस्ते आता एक व्यवस्थित होतील.
महायुती सरकारकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आणि महायुती सरकारकडून आमच्या अपेक्षा आहे का बुवा नगर विकास खात्यामार्फत आमच्या संगमनेर शहराच्या विकासाला जास्तीत जास्त निधी अमोल भाऊंना दिला पाहिजे आणि त्या निधीतून संगमनेर शहराचा विकास झाला पाहिजे. महिलांसाठी समजा पोलीस महिला पोलीस बळ वाढवलं पाहिजे. पोलीस खात्यात कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे थोडं, त्याच्यामुळं कंट्रोल राहत नाही कधी काही कधी कधी कायदा सुव्यवस्थेवर.
बर. प- आता शहरामध्ये विकास करताना महा अं, महायुती सरकारनं कुठल्या मूलभूत ग- अं, प- सुविधा वाढवल्या पाहिजे?
पोलिसांची संख्या वाढवली पाहिजे. आणि आता महायुती सरकारने विकास करताना सगळ्यात मोठी स समस्या स रस्त्यांची आहे संगमनेर शहरामध्ये.
हम्म, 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 हम्म. बर.
संगमनेर शहराच्या उपनगरांमध्ये रस्त्यांची परिस्थिती खूप वाईट आहे, तर रस्ते चांगले केले पाहिजे म्हणजे.
हा.
आणि निधी पण आपलं हे महसूल पण भरपूर मिळतो ना नगरपालिकेला, त्या माध्यमातून शहरात गार्डन नाही आहे समजा, लहान मुलांना खेळण्यासाठी एकही चांगलं गार्डन नाही आहे. ते गार्डन एखादं व्यवस्थित केलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी असं स्पेशल हे नाही आहे बाबा समजा, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी एक काहीतरी सुविधा केली पाहिजे त्यांना, वॉकिंग पा ते आपलं हे.
तुम्ही म्हणताय की जनसंपर्क थोरातांचा कमी पडला किंवा त्यां- त्यांनी जनसंपर्कच नाही ठेवला, मग अमोल खताळांचा जनसंपर्क कुठे आहे?
अहो, अमोल खताळ आज नाही ना, ते आमदार झाल्यापासून नाही, ते जवळजवळ पंधरा वर्षापासून त्यांचा रस्ते अहो रस्त्यावर प्रत्येक आंदोलनात अमोल खताळ ते स्टँड पाहता ना तुम्ही, बस स्टँड, या बस स्टँडच्या या भ्रष्टाचाराचा मोठा एक मुद्दा अमोल खताळांनी बाहेर काढलाय.
आहे का जनसंपर्क? मी तेच विचार नाही, फक्त आंदोलन फक्त
जवळजवळ म्हणजे आता तो जर गुन्हा झाला तर आठी या स्टँडचा भ्रष्टाचार म्हणजे तुम्ही वाचा त्या बातम्या पेपरला किती कितीतरी कोटी रुपये.
तुम्ही पॉलिटिकली पॉलिटिकली टच आहे का हो तुम्हाला स्थानिक राजकारणाशी?
मी शिवसेनेचं काम करतो.
काम करा, त्याच्यामुळेच एवढं सांगताय.
नाही नाही आहे तसं आम्ही आणि मी काय मानतो ना, असं नाही ना.
अं, नाही तुम्हाला तेच की तुम्ही शिवसेनेचा असल्यामुळं तुम्ही दोन्ही पार्ट्यांचा हे करताय, तुलना करताय. मला एक गोष्ट सांगा, बाळासाहेब थोरातांचा मग जनसंपर्क कमी पडला, अमोल खताळांचा जनसंपर्क,
अहो जनसंपर्क म्हणजे ते हवेत होते ना.
विखे पाटील त्यांचा जनसंपर्क कसा आहे या भागात?
विखे पाटलांचा त्यांचे विकासाच्या निधीतून काही कार्यक्रम असले, तसंच कार्यकर्त्यांचा काही भाजप सेना युतीचा मेळावा असला तर विखे पाटील संगमनेरचे म्हणजे आहे चांग ब आठवड्यातून एक तरी त्यांचा दौरा संगमनेर शहरात तालुक्यात असतो. आणि त्यांच्या मा पालकमंत्रीपदाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जवळजवळ आत्तापर्यंत एक हजार कोटी रुपयाचा निधी संगमनेर तालुक्याला दिलेला आहे त्यांनी. आणि ते सगळं कामं प्रगतीपथावर आहे. पाण्याचा विशेष म्हणजे राधाकृष्ण विखे पाटलांना या तळेगाव भागातली जनता आहे, निमोन तळेगाव पठार भागातले, आता साकूरला काल त्यांनी ते पाण्याचं हे केलं, सर्वेक्षण झाले, म्हणजे लोकांना दिसू राहिलं, रिझल्ट दिसू राहिला ना, त्याच्यामुळे लोक खुश आहे विखे पाटलांवर. आणि हे सगळे
निळव निळवंडेचं पण प्रकर अ, त्यांनी अ, विखे पाटलांनी अ, प्रकल्प केला असं लोक बोलताना सांगत होते.
बरोबर आहे ना. विखे पा
मला एक गोष्ट सांगा, अ, येत्या काळात अ, महापालिकेवर कुणाची सत्ता येईल? आता तुम्ही शिवसेनेचं आहे, काय वाटतं?
नगरपालिका आमची नाही, नगरपालिका लोकांची आता मानसिकता आहे, लोकांनी विधानसभेला जो निर्णय घेतला तोच नगरपालिकेला होणार आहे.
हा, नगरपालिका
आणि महायुतीचा भगवा नगरपालिकेवर शंभर टक्के, म्हणजे लोकांची मानसिकता झाली लोक.
बरं, महायुतीचा भगवा तुम्ही मग नगरपालिकेवर फडक फडकवणार असं म्हणताय. विखे पाटलांकडनं काय अपेक्षा आहेत येत्या काळात?
नाही नाही आता विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सगळे नगरपालिकेची रणनीती चालू आहे ना आमची.
कामाच्या काय अपेक्षा?
त्यांचा शब्द अंतिम विखे साहेबांचा. नाही नाही का
विखे पाटलांच्याकडून काय अपेक्षा आहेत कामाच्या?
नाही नाही आता साहेब पालकमंत्री साहेबांकडे निधी द्यावा आम्हाला विकासासाठी, स्वच्छ संगमनेर, सुंदर संगमनेर प्रत्यक्षात यावा भाऊ साहेबांच्या अमोल भाऊंच्या नेतृत्वाखाली, एवढीच शहराची अपेक्षा आहे बाकी.
हे काही नागरिक आपल्या बरोबर होते आणि यांच्या या वेगवेगळ्या प्रश्नांवर बोलले. हे शिवसेनेचे अ, जवळचे कार्यकर म्हणजे अ, शिवसेनेसोबत असणारे कार्यकर्ते होते. त्यांनी वे- वेगवेगळ्या अँगलनं आपल्याला या बस स्टँड असेल किंवा म- नगरपालिकेच्या एरियातल्या काही गोष्टी समजावून सांगितल्या. असेच काही नागरिकांशी अजून आपण भेटणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. नेमका संगमनेरचा विकास झालाय का, केला असेल तर तो कोणी केला, नसेल तर का नाही झाला, या सगळ्याची उत्तर आपण नागरिकांकडून अ, जाणून घेतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या कमेंट आम्हाला व्हिडिओमध्ये करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.